सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
नांदूर नाक्यावर निमसे आणि धोत्रे गटात झालेल्या हाणामारीत राहुल संजय धोत्रे याचा खून झाला होता. यातील गुन्ह्यातील माजी नगरसेवक उद्धव निमसे यांच्यासह इतर साथीदारांना आडगाव पोलिसांनी ताब्यात घेतले, परंतु मुख्य आरोपी सचिन दहिया याने चाकूसारख्या हत्याराने मारहाण करून राहुलला गंभीर जखमी केले होते. आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच तो फरार झाला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरण कुमार चव्हाण, गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त संदीप मिटके यांनी मुख्य आरोपी दहिया याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेण्याच्या सूचना गुंडविरोधी पथकाला केल्या. आज दिनांक 6 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 5:30 वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुंडविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व पोलीस पथक हे सदर आरोपीचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी व प्रदीप ठाकरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार खुनातील मुख्य आरोपी सचिन दहिया हा सध्या नागौद, जिल्हा सतना, राज्य मध्य प्रदेश येथे मार्बल फिटिंगचे काम करीत आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडविरोधी पथकाने मध्य प्रदेश येथे जाऊन ठिकठिकाणी मार्बल दुकानात चौकशी सुरू केली, तेव्हा एका मार्बल दुकानात काम करत असताना आढळून आल्या. पोलिसांनी चाहूल लागताच त्याने तेथून पळ काढला असता त्याचा पाठलाग करून मोठ्या शिताफीने पोलिसांनी ताब्यात घेतलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे, सुनीता कवळे अशांनी संयुक्तरित्या राबवली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.